नमस्कार मित्रांनो, हवामान न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आहे 30 डिसेंबर. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. तर मित्रांनो, मागच्या 4-5 दिवसापासून राज्यामध्ये खूप जोरदार पाऊस, कुठे कुठे मध्यम तर कुठे कुठे रिमझिम पाऊस आपल्याला बघायला मिळत होता. तर मित्रांनो, आता राज्यामध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे. तर आता कोणत्या भागामध्ये कसा आपल्याला वातावरण बघायला मिळेल, तर हे व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज 30 डिसेंबर ह्या तारखेचा हवामान अंदाज उत्तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं मित्रांनो, तर धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, जळगाव ह्या भागात मित्रांनो आज हलका बदल झालेला आपल्याला दुपारनंतर बघायला मिळू शकतो. ह्या भागात मित्रांनो धुळेच्या उत्तरे भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अमळनेर, पारोळा, चोपडा, शिरपूर ह्या भागात मित्रांनो आज दुपारी आपल्याला हलका प्रमाणामध्ये सरी बघायला मिळू शकता. तसं मित्रांनो कन्नड, सिल्लोड, पाचोरा, चिखली ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये वातावरणात बदल झालेला दिसणार आहे. इथं पण आपल्याला मित्रांनो हलके थेंब तर कुठे कुठे आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील मित्रांनो आज वातावरण कोरडे बघायला मिळणार. कुठे कुठे अधूनमधून आपल्याला ढगाळ वातावरण देखील बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये आणि अहिल्यानगरमध्ये देखील आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये ढग बघायला मिळतील. पावसाची शक्यता नाहीशी मित्रांनो. तर मित्रांनो नांदेड, नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये, वाशिम ह्या भागात देखील आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये ढग बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो विदर्भामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा ह्या भागात जर बघितलं तर नागपूरमध्ये आपल्याला आज दुपारी हलक्या प्रमाणामध्ये थेंब बघायला मिळू शकता. हलका पाऊस आपल्याला ह्या भागात वर्धा, उमरेड ह्या भागात आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो दुपारी आणि दुपारनंतर. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं सातारा, सांगली, सोलापूर ह्या भागात मित्रांनो आज दिवसभर आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो येत्या 1-2 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये थंडीचा तडाखा वाढणार आहे. थंडीची लाट आहे ती येणार आहे मित्रांनो, तर आपण काळजी घ्यावी. तसं मित्रांनो मुंबई, पालघर, कोकण किनारपट्टीमध्ये देखील आता वातावरणात बदल झालेला आहे मित्रांनो. इथे पण आपल्याला वातावरण कोरडेच बघायला मिळणार. तर मित्रांनो व्हिडिओ छोटूसा होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.